नमस्कार, मी Sangita Kale. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मैत्रिणी अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, इथं मस्तपैकी अगदी एक पेलाभर शेंगदाणे घेतलेत खरपूस भाजून, धने घेतलेत आणि 2 चमचे हावरी तीळ बी घेतलेले आहे. चला आता इथं कढईत मिरच्या टाकूया. अगदी भरपूर तिखट मिरच्या अशा टाकलेल्या आहेत, त्या आपण भाजून घेऊया. लसूणही अगदी वाटीभर आहे, तो बी सुद्धा भाजून घेऊया. पहा, ह्या संपूर्ण न तेल टाकता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत बघा. अगदी पटापट हलवून आपल्याला हे भाजून घ्यायचे गवाळ गवाळ, जास्तही भाजायचं नाही आहे मैत्रिणी, कारण की आपण पुन्हा वाटल्यावर आपण ते परतणार आहे. अशा पद्धतीने अगदी छान असं हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला मिरचीचं, पाहू शकता तुम्ही. हे बघा, त्याच्यानंतर मी टाकणार आहे याच्यात धने. धने 1 चमचा आहे, ते सुद्धा भाजून घ्यायच्यात खरपूस. त्याच्यानंतर 2 चमचे हावरी तीळ आहे मैत्रिणी, हावरी तीळही भाजून घेणार आहे बघा. खरपूस अगदी टम्म फुगेपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी छान पद्धतीने खरपूस संपूर्ण वाटून भाजून घेतलेले आहे. चला आता हे काढून घेऊया आपण. त्याच्यानंतर कढई गॅसवर पुन्हा ठेवून आपण 2 कांदे चिरून घेतलेत, ते सुद्धा टाकून देते बघा. बारीक कांदे आहेत, कांदे न तेल टाकताच टाकलेले आहे मी, कारण की कांदा आपला पटकनी भाजून निघतो. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला अगदीच 2 पळ्या तेल टाकणार आहे. तेल थोडं जास्तच वापरा मैत्रिणींनो, चिंगूसपणा करू नका, कारण की चटणीला तेल तुम्ही जेवढं टाकसाल तेवढी चटणी अगदी अप्रतिम होते. आणि अशा पद्धतीने तुम्ही कधी चटणी केली का, नसन केली तर नक्कीच करून पहा. त्याच्यानंतर जिरी मोहरी ह्या दोन्ही गोष्टी टाकणार आहे मी, पाहू शकता तुम्ही. जिरी मोहरी छान परतून घ्यायची आहे. हे बघा, मस्त असं जिरी मोहरी. त्याच्यानंतर टाकायची हळद टाकून द्यायची आपल्याला बघा, चवी कलरपुरती हळद टाकायची. त्याच्यानंतर आपल्याला 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची, 2 हे दोन्ही छानपैकी मिक्स करायचं. बघा कलर किती सुंदर येतो, अप्रतिम अगदी कलर येतो. त्याच्यानंतर आपल्याला वाटीभर कोथिंबीरही टाकून घ्यायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे मैत्रिणींनो. पहा बरं, अगदी सुंदर कलर आलेला आहे आणि रंग बी किती छान आला आहे. मिरची खूप छान आहे मैत्रिणींनो, महिनाभर टिकेन अशी ही मिरची आहे बघा. आपण इथं संपूर्ण वाटण आता मिरचीचं वाटून घेतलेलं हे संपूर्ण आता परतून घ्यायचं. अगदी मैत्रिणींनो फक्त तुमचे 3 मिनटं मी घेणार आहे, जास्त बी नाही. 3 मिनटात आपली चटणी तयार होते बघा ही. आणि पहा तिचा कलर किती छान झालेला आहे मैत्रिणींनो. जशी तुम्ही परतसान तसा तिचा कलरही खूप छान दिसतो. आणि मैत्रिणींनो चटणी आपली अगदी छान अशी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त मोकळी, अगदी प्रवासाला न्यायला सुद्धा 8 दिवस टिकेन अशी ही चटणी आहे. आजची तुम्हाला चटणी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी करा. चला मग उद्या भेटूया, बाय.